Gajar Maulicha गजर.
पण आपल्या माणसाचं असं झालंय की त्यांचं एका जाग्यावरती मन स्थिर नाही. त्यांना जर भगवान परमात्माला बोलवलं तर ते दुसरी भक्ती लगेच बदलतात. वार आला की भक्ती बदलतात, सोमवार आला की महादेवाची भक्ती करतात. आपलाच देव आहे, बरोबर की नाही? आहे का? हो, मग बोला बरं का, नाहीतर मला जायला घरी बोलताना. आता पहा, सोमवार आला की कशाची भक्ती करायची? महादेवाची करायची. मंगळवार आला की देवीची करायची. बुधवार आला की विठ्ठलाची करायची. गुरुवार आला की गुरुदत्तांची करायची. शुक्रवार आला की पुन्हा देवीची करायची. शनिवार आला की हनुमंतरायाची करायची. आणि रविवार आला की खंडोबारायाची करायची. पुन्हा सोमवार आला की पुन्हा महादेवाची करायची. परंतु अशी भक्ती काही कामाचे नाही, याने काहीच साध्य होत नाही. पहा, तुम्हाला सोपं सांगते, आपले जर मुलं काही कंपनीत असतील किंवा काही जॉब करत असतील तर एका जॉबवर तो जर राहिला तर पुढे तो परमनंट होतो. परंतु त्यांना जर जॉब बदलत राहिला तर तो परमनंट होतो का? त्याच्या हाताला काहीच येत नाही. पहा, एक गोड उदाहरण सांगते तुम्हाला. एक मुस्लिमचा भक्त आणि एक हिंदूचा भक्त बरं का. आता ते दोघेही जहाजातून प्रवास करत होते. प्रवास करत असताना त्यांची जहाज झाली पलटी. आता माणसावर दुःख आलं तर माणसाला कोण आठवतो? देव. सुख आल्यावर आठवतो का? त्या देवाला कोण विचारत नाही, परंतु दुःख आलं की देव आठवतो. तसाही त्या दोघाला देव आठवू लागला. मग आता जो मुस्लिमचा भक्त होता त्याने वन वे ट्रॉफिक सुरू केलं, अल्ला अल्ला अल्ला. परंतु आपला जो होता त्यानं एवढ्या घाईत विचार केला, आपले तेहतीस कोटी देव आहेत, याच्यातला विघ्नहर्ता कोण आहे? मग म्हटला गणपती बाप्पा. आता त्यानं केला गणपती बाप्पाचा धावा सुरू, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः असा म्हणत राहिला. मग तो म्हणतो त्यालाच त्याचं जड झालंय, एवढं मोठं पोट, एवढी मोठी सोंड, ते कधी मला घ्यायला यायचा, बरोबर की नाही? असं म्हटल्याच्या नंतर ते म्हणतो त्याचा बाप बरा. आता त्याचा बाप कोण? कोण? मागच्या बाया झोपल्या का काय? झोपल्या नाही ना? जेवायचंय तुम्हाला अजून, झोपू नका. मला सांगा, गणपतीचे वडील कोण? मागच्या बाया आवाज द्या, नाही तर मी कीर्तन पुढे करणार नाही. गणपतीचे वडील कोण? अरे खायचंय तुम्हाला, आवाज द्या, कोण? बरं जाऊ द्या, तुम्हाला बोलायचं नसेल. आता गणपतीचे वडील महादेव. आता महादेवाचा धावा सुरू केला. आता महादेवाचा धावा सुरू केल्याच्या नंतर त्यानं विचार केला, जे भोळे ते भोळेच राहणार, ते काय मला घ्यायला येणार नाही. मग त्यानं ते म्हटलं बरं आहे, त्याच्यापेक्षा त्याचा मित्र बरा. पण तोपर्यंत इकडून गणपती बाप्पा चालले.
पार्वती माता म्हणतात, गणपती बाप्पा ते गिराईक तुमचं नाही, तुमच्या वडिलांचं आहे. आता त्यांना धावा बदलल्यास नंतर महादेव चालले. आता महादेव चालल्याच्या नंतर पार्वती माता म्हणतात, ओ बसा इथं, तुमच्यासाठी गिराईक नाही, ते तुमचा मित्र. ते म्हटले माझा मित्र, त्यानं तर माझा धावा सुरू केला. ती म्हणते तुम्ही नीट पहा, तुमचा धावा नाही सुरू केला. मग त्यानं पाहिलं तर त्यानं विष्णूचा धावा सुरू केला. तोपर्यंत तो नरड्यापर्यंत पाणी येऊन तोंडात नाकात पाणी जाऊन तो मरण पावला. परंतु जो हिंदूचा होता, जो अल्ला अल्ला मुस्लिमचा होता, जो अल्ला अल्ला करत होता, तो कधीच भगवान परमात्मानं त्याला त्यांच्या अल्लानं अल्लाद नेलं, परंतु आपलं मेलं. दृष्टांत संपला. मला सांगायचंय काय की एकतत्व नामाच्या साधनेला द्वैत्वाची बाधा बाधत नाही. तुम्ही जर त्या भगवान परमात्म्याचं सातत्यानं भजन केलं तर तो नक्कीच तुम्हाला भेटेल. पण तुम्ही जर त्याला वारानुसार बदलायला लागले, देव बदलायला लागले, तर तुमच्या हाती काहीच येणार नाही. विठ्ठल विठ्ठल.
आपुला तो एका देव करुणी घ्यावा, आ, हो, हो, आपुला तो एका देव करुणी घ्यावा.
आपला एक देव करुणी घ्यावा, आपला एक देव करुणी घ्यावा.
आ, हो, हो, आपुला तो एक देव करुणी घ्यावा. आ, हो, हो, आपुला तो एक देव करुणी घ्यावा.
आपला एक देव करुणी घ्यावा,
हरी तेने विना जीवा सुख नव्हे, तेने विना जीवा सुख नव्हे. रती माईके दुःखाची जनिती, आ, हो, हो, रती माईके दुःखाची जनिती.
जनती.
आपुला तो एक देव करुनी घ्यावा, तेने विना जीवा सुख नव्हे. आपण जर त्या भगवान परमात्माला आप-, आपलं जर करून घेतलं तर आपल्याला दुसरं सुख शोधायची गरज नाही. मग त्या भगवान परमात्म्याचा धावा करावा, त्याच्या द्वारात जावं. द्वारात म्हणजे दारी बरं का. आपण जातो की नाही एखाद्याच्या घरी, जातात का नाही? तसं देवाच्या घरी जायचं. मग आता त्याच्या घरी गेल्याच्या नंतर तो काय करतो, हेच महाराज अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात.
देवाचे द्वारी उभा क्षण भरी, देवाचे द्वारी उभा क्षण भरी,
देवाचे द्वारी उभा क्षणभरी, देवाचे द्वारी उभा क्षणभरी,
देवाचे द्वारी उभा क्षण भरी, देवाचे द्वारी उभा क्षण भरी,
देवाचे द्वारी उभा क्षणभरी, देवाचे द्वारी उभा क्षणभरी.
तेने मुक्ती चारी साधिल्या, तेने मुक्ती चारी साधिल्या, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
तेने मुक्ती चारी साधिल्या, तेने मुक्ती चारी साधिल्या, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्ती चारी साधिल्या, तेने मुक्ती चारी
तेने मुक्ती चारी साधिल्या, तेने मुक्ती चारी साधिल्या.
पहा, देवाची द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्तीचारी साधिल्या. आपण जर त्या देवाच्या द्वारात गेलो तर आपल्याला चार मुक्ती मिळतात. कोणत्या? सलोकता, समीपता, सायुज्यता आणि स्वरूपता. ह्या चार मुक्ती आपल्याला मिळतात. मग सलोकता म्हणजे काय? सलोकता म्हणजे भगवान परमात्म्याच्या लोकात जाणं, याला म्हणतात सलोकता. आता समीपता म्हणजे काय? जो भगवान परमात्मा सोबत असतो त्याला म्हणतात समीप.
लक्ष्मी वल्लभ दया जवळे, लक्ष्मी वल्लभ
लक्ष्मी वल्लभ दया जवळी, लक्ष्मी वल्लभ.
नित्याने मानामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी, लक्ष्मी वल्लभ तया जवळी.
नित्य नामी प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी, लक्ष्मी वल्लभ तया, लक्ष्मी वल्लभ.
गजर माऊलीचा गजर.